आपल्या आईचा चेहरा आपल्या नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करा. किती आशेनं, किती अपेक्षेनं त्या आईनं आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या वडिलांचा चेहरा नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करा. किती मनापासून विश्वासानं त्यांना आपल्याला कॉलेजला पाठवलेलं आहे. आपल्याकडे पाहून त्यांची कितीतरी स्वप्न आहेत, कितीतरी इच्छा आहेत, कितीतरी आकांक्षा आहेत. अशी कल्पना करा, तुम्ही घरात गेलेला आहात, तुमचे आई वडील तुमच्या समोर बसलेले आहेत आणि वडिलांच्या पायाला तुम्ही स्पर्श करताय. स्पर्श करून मनातल्या मनात त्या आईला, त्या वडिलांना आज एक शपथ घ्यायची आपल्याला. आई वडिलांना एक मनातली एक गोष्ट सांगायची आहे की आई बाबा, आतापर्यंत माझ्यासाठी तुम्ही जे जे काही केलं त्याचा मी उतराई नाही होऊ शकत आहे, परंतु आतापर्यंत माझ्यासाठी तुम्ही जे जे काही केलंय त्या सगळ्या गोष्टींचं साठी मी स्वतः असं काहीतरी बनून दाखवेल आणि त्याची सुरुवात आजपासून होईल. मी कधीही आयुष्यात असं वागणार नाही की ज्याच्यामुळे माझ्या आई वडिलांचं नाव खराब होईल, माझ्या खानदानाचं नाव खराब होईल. मी असं कधी आयुष्यात वागणार नाही की ज्याच्यातनं माझा चुकीचं पाऊल कधी आयुष्यात पडेल. मी आत्ता बारावी पर्यंत आलेलो आहे, मी आत्ता बारावी पर्यंत आलेली आहे आणि यापुढे जे करिअर मी चॉईस करेल त्यासाठी मी स्वतः स्वयंसिद्ध बनेल, स्वयंसिद्ध बनेल, स्वयंसिद्ध बनेल. I am unique personality, I am unique personality. मला स्वतःच्या स्ट्रेंथ माहिती आहे, मला स्वतःचे विकनेसेस माहिती आहेत, मला स्वतःच्या ऑपॉर्च्युनिटीज माहिती आहेत, मला स्वतःच्या थ्रेट्स माहिती आहेत. मी स्वतःला आता ओळखायला लागलेली आहे, मी स्वतःला ओळखायला लागलोय. त्या आई वडिलांच्या डोळ्यातनं आनंद अश्रू वाहत आहेत. बाळांनो पहा, तुमच्या बाळांनो, आतापर्यंत अकरावी पर्यंत आपण अकरा वेळा फायनल एक्झाम दिलेली आहे, परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बारावीची ही एक्झाम आपलं आयुष्य बदलणार आहे. बारावीची ही एक्झाम आपलं आयुष्य बदलणार आहे, त्याचबरोबर आपल्या पूर्ण कुटुंबाचं आयुष्य बदलणार आहे. त्यामुळं त्या बारावीच्या एक्झामसाठी आपण रेडी आहोत, आपण तयार आहोत. आपल्या आईवडिलांच्या पायाला स्पर्श करा आणि सांगा की आजपर्यंत जितका मी प्रयत्न केला नाही तितका प्रयत्न या बारावीच्या एक्झामसाठी करेल, तयारीसाठी करेल आणि याच्यासाठी मी स्वतः माझ्या इच्छेनं अभ्यास करेल, माझ्या स्वतःच्या इच्छेनं मी प्रयत्न करेल आणि आजपर्यंत जे यश मला मिळालं नाही ते यश मिळवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल, पूर्ण प्रयत्न करेल, पूर्ण प्रयत्न करेल. पहा, आपल्या आईवडिलांनी आपल्या डोक्यावर हात ठेवलाय, तुमच्या डोक्यावर हात ठेवलाय बेटा, तुमच्या डोळ्यातनं अश्रू वाहत आहेत. तुम्ही जे वचन आई वडिलांना दिले ते वचन आयुष्यात कधीच आपण विसरणार नाही आहोत आणि आपल्या बारावीच्या परीक्षेला आपण सामोरे जाणार आहोत.
तिथून पुन्हा आता घराच्या बाहेर तुम्ही निघालेले आहात आणि पुन्हा आता आपण आपल्या हॉलमध्ये आहोत, त्या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या हॉलमध्ये इथे आलेलो आहोत. एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे. You are great student, you are great student, you are great listener, you are great listener. क्या बात है. You are great, you are great. योग्य तो करिअर, योग्य ती परीक्षा आणि आजपासून एक नवीन सूर्योदय आपल्या आयुष्यात होणार आहे आणि आपण तो प्रयत्न करणार आहोत आणि सिद्ध करून दाखवणार आहोत. दोन्ही हातांचं घर्षण एकमेकांवरती करायचं, डोळ्यांवर हात ठेवायचा आणि शांतपणे डोळे उघडायचे, शांतपणे डोळे.